नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भरला दोडका आणि दोडक्याची शिरांची चटणी आणि झटपट कैरीचं लोणचं एवढे तीन रेसिपी बघणार आहे. त्याच्यासाठी मी हे पाव किलो दोडके घेतलेत मी, कवळे देशी दोडके आहेत. ह्याच्यात आता शिरा काढून घेऊया आपण. शिरा काढून घ्यायच्या सगळ्या. शिरा धुवायला ठेवल्यात मी, ह्या धुवून घेते आणि ह्या भाजून घ्यायच्यात आपण तेलात. थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही. चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या. दोडक्याच्या शिरा भाजल्यात, ह्या आता एका मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेते आणि थंड करून घ्यायचं. शिरा आपल्या ह्या थंड होत्यात तोपर्यंत आपण भाजी क दोडक्याची भाजी करून घेऊया. दोडके चिरून घेऊया. आपण वांग चिरतो त्या पद्धतीनं चिरायचं, म्हणजे भरायसाठी. कडू आहे का बघायचा, कडू नाही आहे. प्रत्येक दोडका कडू आहे का बघायचा, कारण कधीतरी चुकून कडू असू शकतो. ह्याच्या अशामध्ये चिरा पाडून घ्यायच्या, म्हणजे मसाला आपल्याला भरता येतोय. ह्याच्या आधी आपण वांग्याची भरली वांग्याची भाजी केलेली आहे व्हिडिओ. थोडासा कट मारायचा, नाहीतर मग तुटतं ते. दोडके चिरून घेते. दोडके चिरून झाले, पाण्यात टाकलेत मी. तोपर्यंत आता आपण कांदा भाजून घ्यायचा आहे, मसाला करायचा आहे दोडक्याचा भरायला. एक कांदा घेतलाय मी चिरून. थोडंसं तेल टाकून कांदा भाजून घ्यायचा. थोडासा सोनेरी कलर येईपर्यंतच भाजायचा, जास्त नाही भाजायचा. ह्याच्यातच मी कढीपत्ता घालते.
कांदा भाजतोय तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करते. इथं खलबत्ता घेतलाय, या चार चमचे शेंगदाण्याचं कूट घालते, कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, कांदा मध्ये मध्ये हलवायचा नाहीतर करपल. थोडंसं घालते मी, चमचाभर होईल एवढं घालायचं याच्यात. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जरा घट्ट झाले. आणि तिखट घालायचं, हे कांदा लसूण मसाल्याचं तिखट आहे मी घरी केलेलं, एक दीड चमचा घालते मी. आणि मिक्स करून घ्यायचं. कांदा भाजून झालाय, हा मसाल्यात काढायचा ह्या खलबत्त्यात आणि एक जीव म्हणजे असं क-, कुटून घ्यायचा आणि नंतर आपण दोडक्यात भरायचा आहे. मसाला आपला असा एकसारखा कुटून झालाय. आता आपण दोडक्याला फोडणी घालूया. कढई ठेवली मी गॅसवर, दोन चमचे तेल घालायचं. तेल तापलं की मोहरी घालूया. तिकडं मी पाणी ठेवले गरम करायला दोडक्यासाठी, तर मोहरी घालायची.
दिसत नाही. इकडं घेता काय ताटात मसाला काढून, म्हणजे इथं दिसल. कडेला घ्या ताटात काढून. पण तुमचं ते दोन्ही हातामुळे ते दिसत नाही मसाला भरायला लागलेला. हां, इथं जवळ आलं की वरण मला असं धरायला ते दिसतंय. हां, भरा आता.
आता केवढं घट्ट पाहिजे पातळ पाहिजे त्या बेताने करा. मी अजून थोडंसं घालणार आहे पाणी खलबत्ता वगैरे देऊन. तर चवीनुसार मीठ घालते, चवीनुसार मीठ घालूया. आणि आता झाकून ठेवून एक पंधरा मिनटं ठेवूया झाकून, म्हणजे दोडका आपला शिजतोय तोपर्यंत.
आपला दोडका शिजतोय तोपर्यंत कैरीच्या लोणच्याला फोडणी करून घेऊया. त्याच्यानंतर आपण दोडक्याच्या शिरांची चटणी करून घ्यायची. एक दोन तीन चमचे तेल घालते, दोन कैऱ्या आहेत त्यामुळे तेल जास्त लागणार आहे. तेल तापले, मोहरी घालूया. मोहरी जरा जास्तच घालायची लोणच्याला, जिरे नाही घालायचे. मी गॅस बंद करते. आणि आता हिंग घालायचा आणि हळद ही थंड करून घ्यायची फोडणी आपण. गॅस बंद केलाय. आता आपण चटणी करून घेऊया शिराची. हे थंड झाल्यात. एक मिरची घालते मी आणि लसणाच्या पाच सहा पाकळ्या, बारीक आहेत म्हणून मी पाच सहा घेतल्यात. थोडंसं शेंगदाण्याचं कूट दीड चमचा घातलाय. कढीपत्ता घालते जरा असाच चवीसाठी. सर मीठ, थोडीशी साखर घालायची. आणि हे मी मिक्सरला बारीक करून घेते. हे आपली शिरा दोडक्याच्या शिराची चटणी तयार झाली आहे, छान लागते तोंडी लावणीसाठी. त्यात तुम्ही दही घालून खाल्ला तरी चालेल किंवा लिंबूसुद्धा पिळला तरी चालतो किंवा अशीच छान लागते. आता आपण कैरी चिरून घेऊया बारीक. झटपट लोणच्यासाठी आपण कैरी चिरून घेऊया. एकदम बारीक फोडी करायच्या. फ्रीजमध्ये ठेवलं तर चार पाच दिवस आरामशीर टिकतं, छान लागतं झटपट लोणचं हे. हे अशा बारीक फोडी मी करून घेते. काचेच्या बाउलमध्ये ठेवल्यात. बारीक फोडी करून घेतल्यात मी कैरीच्या, दोन कैऱ्या होत्या. तर ह्याच्यात मीठ घालायचं, चमचाभर मीठ घातले मी. आपलं लाल तिखट घालायचं बुक्का, हे आमचा तिखट आहे म्हणून मी अर्धा चमचा घालणार आहे. साखर घालायची, साखर एवढी चमचाभर घालायची. आणि आता याच्यात फोडणी ओतून घेऊया आणि कालवून घेते. आपण आता कालवून घेऊया लोणचं. फोडणी घातलेली आहे. एक पाच दहा मिनिटाने हे खायला येते लगेच. पाणी सुटतं याला नंतर मिठानं साखरेमुळं. एकसारखं हलवून घ्यायचं, तिखट मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. आता आपण दोडक्याचं बघूया. दोडका आपला मस्त झालाय बघा. हे बघा, शिजलाय पण चांगला. ते काढून घेऊया एका डिशमध्ये. हे आता ता थाळी तयार करून घेऊया. भात वाढलाय मी, चटणी दोडक्याच्या शिरांची, दोडक्याची भाजी, लोणचं, पाणी सुटायला लागले लोणच्याला, काकडी चिरून ठेवले मी आता, आणि भाकरी. कसा वाटला तुम्हाला मला माझा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला का दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.